नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार एपिसोडच्या रिव्ह्यूमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा भाग खूपच रंजक वळणावर आला आहे, जिथे arjun आणि sayli ने महिपत शिकरेला धडा शिकवण्यासाठी एक जबरदस्त जाळं विणलं आहे. चला तर मग आजच्या भागात नक्की काय घडलं हे जाणून घेऊया. एपिसोडची सुरुवात arjun च्या ऑफिसमध्ये होते. तिथे रविराज सर, चैतन्य आणि sayli उपस्थित असतात. arjun आपला नवीन प्लॅन सगळ्यांना सांगतो. तो म्हणतो, आपल्याला आता महिपत शिकरेसारखाच विचार करावा लागेल. त्याला घाबरवून एका ट्रॅपमध्ये अडकवावं लागेल. sayli त्याला दुजोरा देत म्हणते की महिपतसारखी माणसं जोपर्यंत पकडली जात नाहीत तोपर्यंतच शेर असतात, पण एकदा का त्यांना भीती वाटली की ते खचतात. रविराज सर सुरुवातीला संशयक असतात, पण नंतर ते arjun ला पूर्ण पाठिंबा देतात. arjun सांगतो की आपली पहिली स्टेप म्हणजे एक चिठ्ठी महिपतपर्यंत पोहोचवणे. ही चिठ्ठीच सत्याची गुरुकिल्ली ठरणार आहे. दुसरीकडे किल्लेवाल्यांच्या घरी किचनमध्ये सुमन काकू प्रतिमासाठी सूप बनवत असतात. तिथे नागराज येतो आणि जेवणाबद्दल विचारतो. सुमन काकू त्याला सांगतात की प्रतिमाची तब्येत थोडी बरी नाहीये, तिला चक्कर येत आहे. नागराजला शंका येते आणि तो प्रतिमाला भेटायला निघून जातो. सुमन काकू खूप घाबरतात, कारण त्यांना भीती वाटते की मंदिरात घडलेला प्रकार प्रतिमाचे महिपतला पाहून घाबरणे नागराजला कळू नये. त्या नागराजला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण नागराज कोणाचंही न ऐकता निघून जातो. ऑफिसमध्ये sayli आणि रविराज सर गप्पा मारत असतात. रविराज सर विचारात पडलेले असतात की प्रतिमा महिपतला पाहून का घाबरते. त्यांचा ॲक्सिडेंट वीस बावीस वर्षांपूर्वी झाला होता, मग त्यात महिपतचा काय संबंध असेल? रविराज सर भावूक होऊन सांगतात की त्या एका अपघाताने माझं सगळं कुटुंब उद्ध्वस्त केलं. जर महिपत यामागे असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे. arjun त्यांना खात्री देतो की आपण हे सत्य शोधून काढूच. इकडे नागराज प्रतिमाच्या खोलीत जातो आणि प्रश्नांचा भडीमार करतो. प्रतिमा सांगू लागते की मंदिरात खूप गर्दी होती, पण तितक्यात सुमन काकू तिथे येतात आणि बोलणं बदलवण्याचा प्रयत्न करतात. त्या सतत मध्ये मध्ये बोलून प्रतिमाला सत्य सांगण्यापासून थांबवतात. यामुळे नागराजला सुमनचा प्रचंड राग येतो. तो सुमनला बाहेर खेचत नेतो आणि तिचा हात पिरगळतो. तो तिला धमकी देतो की मी कोणाशी बोलत असताना मध्ये लुडबुड करायची नाही. दुसरीकडे महिपतच्या घरी साक्षीची अवस्था बिकट झाली आहे. सचिन सोडून गेल्यामुळे ती वेड्यासारखी वागत आहे. तिला आठवते की सचिनने कसं खोटं बोलून तिला टाळणं आणि आता तिला ब्लॉक केलं आहे. ती रागाच्या भरात आरडाओरडा करते आणि घरातील वस्तू फेकू लागते. ती रडत महिपतला फोन लावते आणि म्हणते की सचिन मला सोडून गेला आहे, मी आता जगू शकत नाही, मी स्वतःला संपवून घेते. हे ऐकून महिपत घाबरतो आणि तिला थांबवण्यासाठी लगेच तिच्याकडे जायला निघून जातो.
याच संधीची arjun आणि sayli वाट पाहत असतात. ती महिपतच्या घराबाहेर लपलेले असतात. महिपत फोनवर साक्षीशी बोलत बाहेर येतो. अर्जुनला संधी मिळते. महिपतचं लक्ष फोनवर असताना arjun हळूच त्याच्या जवळून जातो आणि त्याच्या खिशात ती महत्वाची चिठ्ठी सरकवतो. महिपत चिडतो, पण arjun वेगाने तिथून निघून जातो. महिपतला शंका येते की घरी परतताना तो त्याच्या खिशात हात घालतो तेव्हा त्याला ती चिठ्ठी सापडते. तो चिठ्ठी उघडून वाचतो. त्यात लिहिलेलं असतं, बावीस वर्षांपूर्वीचा ॲक्सिडेंट आठवतोय ना? तो अपघात आणि त्याचं सत्य मला माहीत आहे. हे वाचून महिपतच्या पायाखालची जमीन सरकते. तो प्रचंड घाबरतो. त्याला वाटतं की कोणीतरी आपल्यावर पाळत ठेवलं आहे. जर आता तो साक्षीकडे गेला तर साक्षीचा जीव धोक्यात येऊ शकतो. या भीतीने तो साक्षीकडे जाणं रद्द करतो आणि पुन्हा घरात जातो. हे पाहून sayli आणि अर्जुनला आनंद होतो की त्यांचा पहिला डाव यशस्वी झाला. येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की sayli आणि arjun पुढची चाल खेळतात. sayli आवाज बदलून महिपतला फोन करते आणि म्हणते की मी तुझा बाप बोलतोय. पनवेल हायवेवर झालेला ॲक्सिडेंट मला माहीत आहे. आता महिपत या चाल्यात कसा अडकतो आणि सत्य बाहेर येतं का हे पाहणं रंजक ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? महिपत स्वतःच्या तोंडून गुन्ह्याची कबुली देईल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.